नमस्कार शेतकरी मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो. विमा वितरणास सुरुवात, आठवड्याभरात 1,92,000 शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत व कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातील. खरीप 2023मध्ये सुरुवातीला पावसातील खंड व अवेळी पावसाने सोयाबीन पिकाचे नुकसान झाले होते. अवेळी पावसाने झालेल्या नुकसानीबाबत ऑनलाईन तक्रारी देण्यात आल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने आपण क्लेम केला होता. अशा शेतकऱ्यांना आता विमा रक्कम वितरणास सुरुवात झाली आहे. आठवड्याभरात जिल्ह्यातील सुमारे 1,92,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम जमा होईल अशी माहिती तुळजापूरच्या भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. तर मित्रांनो, पावसातील खंडामुळे संभाव्य नुकसानीच्या 25% 253 कोटी रुपये अग्रिम यापूर्वी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले आहे. खरीप हंगामात अवेळी पावसाने देखील सोयाबीनचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले होते. याबाबत ऑनलाईन तक्रारी देण्याचे आवाहन केले होते. त्या अनुषंगाने नुकसानीच्या साधारणतः 1,92,000 ऑनलाईन तक्रारी दाखल झाल्या होत्या. या तक्रारींच्या अनुषंगाने नुकसान भरपाईचे रकमेचे वितरण सुरू झाले आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आठवड्याभरात सर्व शेतकऱ्यांना खात्यात रक्कम जमा होण्याची सूचना विमा कंपन्यांना देण्यात आल्या आहेत. तसेच तक्रारी दिलेल्या परंतु पंचनामे न झालेल्या शेतकऱ्यांना देखील इतरांप्रमाणे नुकसान भरपाई अदा करण्याचे सूचित करण्यात आले आहे, असे आमदार पाटील यांनी माहिती दिली आहे मित्रांनो. तर गतवर्षी जिल्ह्यामध्ये अत्यल्प पर्जन्यमान झाल्यामुळे खरीप हंगामात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीची भरपाई मिळवून देण्यासाठी शेतकऱ्यांकडून वेळोवेळी मागणी होत होती. तर मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची बातमी आहे धाराशिव जिल्ह्यासाठी. ठाकरे सरकारच्या काळातील खरीप 2020 व 21 मधील उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता ही बातमी लोकमत न्यूज नेटवर्कच्या न्यूजपेपरला आली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या अडचणी कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.